अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 12 <clears throat> April 2025 वार शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की ही 12 एप्रिल अत्यंत खास आहे, कारण या दिवशी हनुमानांचा जन्मोत्सव आहे, ज्याला आपण हनुमान जयंती असे म्हणतो. आणि हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हनुमान जयंतीचा दिवस हा सर्वात शुभ आणि सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघाल तर या दिवशी जिथे मंदिर असतात तिथे अभिषेक घातले जातात, होम हवन केले जातात. बऱ्याच ठिकाणी हनुमानांची पालखी काढली जाते. बऱ्याच ठिकाणी या दिवशी यात्रा भरवली जाते. बरीच लोकं व्रत करतात, बरीच लोकं उपासना करतात, तर या दिवसापासून नवीन उपाय आणि सेवांचे संकल्पही करतात. बघा, या 12 तारखेला हनुमान जयंतीचा सर्वात प्रभावी आणि सर्वात मोठा दिवस आहे. हनुमान सगळ्यांनाच माहिती असेल की जे संकट, भय यांची मुक्ती देण्यासाठी, पिशाच बाधा, वाईट शक्ती यांचा नाश करण्यासाठी आणि प्रबल मनोबल म्हणजे तुमच्या ज्या काही कठीण असणाऱ्या इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी श्री हनुमानांची सेवा ही सर्वात प्रभावी मानली जाते. आता हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं किंवा खूप काही जरी नाही जमलं तरी आवर्जून मी तुम्हाला जे एक वस्तू सांगणार आहे ती घरात आणून तुमच्यासोबत ठेवा. वर्षभर हनुमान जयंतीपासून वर्षभर ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवली तर कुठलीही बाधा तुम्हाला होणार नाही, कुठलीही संकट तुमच्या मागे लागणार नाही, कुठलीही पिशाच बाधा तुम्हाला त्रास देणार नाही. संकट, भय ह्या सगळ्याच गोष्टींमधून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या आयुष्यात असणाऱ्या अडीअडचणी दूर होतील. एखादा कितीही मोठा शत्रू त्रास देत असेल, तुमच्या घरातला असेल, शेजारचा असेल, बाजूचा असेल, कुणीही कितीही तुम्हाला त्रास देत असेल, त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर हा एक उपाय केल्यानंतर तुमचा शत्रू त्रास जो आहे हा कायमचा तुमच्या आयुष्यातून दूर होईल. बघा, हा उपाय आपल्याला 12 एप्रिलच्या दिवशी करायचा आहे आणि वर्षातून फक्त एकदा हनुमान जयंतीच्याच दिवशी करता येतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या दिवशी सगळ्यांनी लवकर उठा, छान पवित्र अभ्यंग स्नान करा, अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल घाला. आपल्या घरामध्ये असणारे जे चारही कोपरे असतात त्या चारही कोपऱ्यांना थोडं थोडं गोमूत्र शिंपडा. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन किंवा फक्त गोमूत्र किंवा हळदीचं पाणी शिंपडलं तरीही चालेल. दारात छान रांगोळी काढा. जेवढी सकारात्मकता आणण्यासाठी तुम्हाला म्हणजे काही उपाय सेवा करायची असेल तेवढ्या करा, कारण या दिवशी जर घरात भरभरून सकारात्मकता आली तर वर्षभर तुमच्या घरात ही सकारात्मकता टिकून राहील. त्यानंतर काय करायचे, या दिवशी दिवसभरात सकाळपासनं रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात चालेल, तुम्हाला पांढऱ्या रुईचं जे झाड असतं, सफेद रुई, जी हनुमानांना विशेष प्रिय आहे, याच सफेद रुईची जी पानं आहेत ही आपण प्रत्येक शनिवारी किंवा मंगळवारी हनुमानांना अर्पण करतो. याच पांढऱ्या रुईची तुम्हाला छोटीशी मुळी, म्हणजे जो मुळाचा भाग असतो, रुईचं जे झाड असतं मोठं छोटं कुठलंही असेल त्याला छोटं मूळ असतं खाली, छोटंसं मूळ तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. हे मूळ घरी आणल्यानंतर एका ताम्हणात किंवा प्लेटमध्ये ठेवून त्यावरती थोडंसं दूध आणि पाणी घालून हे मूळ स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. ठीक आहे. यानंतर पांढऱ्या रुईचं हेच मूळ तुम्हाला एका लाल रंगाच्या वस्त्रावर आपल्या देवघरात किंवा एखादा पाट वगैरे ठेवून त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या 7 लवंगा घ्यायच्या आहेत. आता त्या लाल रंगाच्या कापडावरती जे मूळ ठेवलेलं आहे त्या मुळासोबत तुम्हाला एक एक लवंग ठेवायचे आहे. पण प्रत्येक वेळी लवंग तिथे ठेवत असताना तुम्हाला ती अभिमंत्रित करायची आहे. आपल्या उजव्या हातावरती लवंग घ्यायची, एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा, अभिमंत्रित केलेली ही लवंग जी आहे ती त्या कापडावरती ठेवून द्यायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा अभिमंत्रित करायची, हनुमान चालीसा म्हणायचा, आपली इच्छा हनुमानांना सांगायची, अभिमंत्रित केलेली ही लवंग पुन्हा एकदा त्या कापडावर ठेवून द्यायची. अशा घेतलेल्या 7च्या 7ही लवंगा तुम्हाला एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या कापडावर ठेवायच्या आहेत. ठीक आहे. 7ही लवंगा 7 वेळा हनुमान चालीसा म्हणून अभिमंत्रित करून झाल्यावरती तुम्हाला त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे, छोटी पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली घेऊन तुम्हाला या 12 तारखेला म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. आजूबाजूला कुठेही शोधा पण हनुमानाच्या मंदिरात जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले हनुमानांना नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर जी पोटली आपण तिथे घेऊन गेलेलो आहोत म्हणजे रुईचं मूळ आणि त्याच्यासोबत असणारी ही लवंग, तुम्हाला ती पोटली खोलायची आहे, कापडाची गाठ खोलायची आहे. त्यात असणाऱ्या ज्या 7 लवंग आहेत त्यातील एक लवंग हनुमानांच्या चरणांना लावलेला, हनुमानांची जी प्रतिमा असते तिला भरपूर शेंदूर असतो, तर जी लवंग आपण घेतलेली आहे ती तुम्हाला त्या शेंदुराला लावायची आहे. थोडासा शेंदूर हनुमानांचा, थोडासा शेंदूर त्या लवंगाला लावायचा आहे. पुन्हा दुसरी लवंग घेतलेल्या 7च्या 7ही लवंगांना तुम्हाला हनुमानांचा थोडा थोडा शेंदूर लावायचा आहे. 7ही लवंगांना हनुमानांचा शेंदूर लावायचा आहे. आणि त्यानंतर ह्या 7ही लवंगा पुन्हा त्या कापडामध्ये ठेवायच्या आहेत. कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. तिथे बसून हनुमानांना नमस्कार करून ही पोटली घरी घेऊन यायची आहे. आणि हनुमान जयंतीपासून 7 लवंग आणि रुईचं मूळ असणारी ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे.
बघा, कधीही बाधा लागणार नाही, कुठेही गेलात, कुठल्याही ठिकाणी गेलात नजर लागणार नाही, पिशाच्च बाधा त्रास देणार नाही, संकटांपासून मुक्तता होईल. कितीही शत्रू त्रास देण्याचा प्रयत्न करू देत, कितीही तुमच्या पाठी लागण्याचा प्रयत्न करू देत, तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचे कारस्थान करण्याचा प्रयत्न करू देत, कुठल्याही प्रकारचा म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्या शत्रूला लाभ होणार नाही. ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केल्यानंतर जो शत्रू तुमच्यावरती काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या त्याच्यावरती उलटल्या जातील. बघा, या हनुमान जयंतीचा हा खूप प्रभावी उपाय आहे. या दिवशी हनुमान जे आहेत हे जागृत असतात, त्यांचा प्रभाव अत्यंत असतो आणि जर या प्रभावात संपूर्ण दिवसभर या प्रभावात जर तुम्ही हा एक उपाय केला ना, आयुष्यभर हा उपाय तुम्हाला लाभ देईल. साधा सोपा उपाय आहे, खूप काही असंही काहीच नाहीये, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.